स्वामी म्हणतात, घाबरू नकोस, भिवू नकोस, हीच वेळ आहे. देवाच्या परीक्षेत खरा उतर. तुझा विश्वास डगमगू देऊ नको. ही तुझी परीक्षा आहे. तुझे आधीचे कर्म आता तुझ्या वाट्याला आले आहेत. तू त्यांना सामोरे जा. त्यांच्याशी लढण्याचं बळ मी प्रदान करतो. अरे, तू माझा भक्त आहेस. तुला असा वाऱ्यावर कसा सोडेल मी? तू फक्त विश्वास ठेव. संकट येत राहतील, अजून जास्त येतील. हीच तर खरी परीक्षा आहे तुझ्या भक्तीची, तुझ्या विश्वासाची, तुझ्या श्रद्धेची. तुझा विश्वास अटळ ठेव, श्रद्धा दृढ कर, भक्ती करत राहा, नामस्मरणात दंग हो. परीक्षा ही नेहमी हुशार विद्यार्थ्यांचीच होते आणि परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर त्याचे पारितोषिकही उत्तमच असते. माझी कृपा सदैव तुझ्यावर आहेच, पण तू असा खचून जाऊ नकोस. तुझा विश्वास कमी पडू देऊ नकोस. तू तुझी कर्म करत राहा, बाकी सर्व माझ्यावर सोडून दे. विश्वास ठेव, मी तुझा हात कधीच सोडणार नाही. आलेली परिस्थिती निघून जाणारच आहे, पण चांगले दिवस आले की आमचा विसर होतो, त्यामुळे सांभाळून राहा. लवकरच तुझी परीक्षा संपणार आहे आणि तू एखाद्या गुणी विद्यार्थ्यासारखा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.